तो दोस्तो, ही आहे दोन रुपयाची कॉफी. तर बघूया आज आपण कॉफी बनवायची का? तर नाही, तर ती आपल्या चेहऱ्याला लावायची आहे. आणि हे आहे हिमालयाचं aloe vera gel. Aloe vera gel हे आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगलं असते. तर बघूया आपण, आता मी या चेहऱ्यावर कॉफी आणि ॲलोवेरा जेल याचं अप्लाय करणार आहे आणि ते स्वच्छ घासून काढणार आहे. तर चला, दिवाळी आलेली आहे आणि दिवाळीसाठी आपल्याला छान छान दिसायचं आहे. नवीन कपडे आणलेले आहेत, त्यामुळे आपण स्मार्ट देखणे आणि आपल्या चेहऱ्यावर तेज आलेलं पाहिजे आणि आपण सगळ्यात उठून दिसलं पाहिजे आणि आपण राजबिंडा हिरो वाटलं पाहिजे. तर चला, तर आपण घरच्या घरी कमी पैशात आपला चेहरा स्वच्छ करूया. <clears throat> तर ही कॉफी आणि ॲलोवेरा जेल मिक्स करायचं आणि आपल्या चेहऱ्यावर चांगलं घासून काढायचं. आपले डोळे व्यवस्थित, डोळ्यांना लागू नये याची काळजी घ्यायची. सोबत एक ओला रुमाल ठेवायचा, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला जर चुकून डोळ्यांना लागलं, चुकून नाकातोंडाला लागलं तर ते पटकन पुसता यावं, केसांना लागलं तर ते पटकन पुसता यावं. तर सोबत एक ओला रुमाल ठेवा. आणि मी बघा सगळं घासायला लागलोय. ह्या घासण्यानं काय होते सांगतो. कॉफी आपल्या चेहऱ्यावर अँटी एजिंगचं काम करते. तर आपल्या चेहऱ्यावरले जे छिद्रांमध्ये घाण बसलेली असते ती काढण्याचं काम करते आणि आपल्या चेहऱ्यावर जे सुरकुत्या असतात ते सुरकुत्या कमी व्हाव्यात यासाठी ते अँटी एजिंगचं काम करते. आणि ॲलोवेरा जेल सुद्धा आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगला आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं. तर आपण बघूया, हे स्वच्छ घासून काढूया. ज्यांना ॲक्नेचा त्रास असतो, ज्यांना फोडं आलेली असतात, ती फोडं घालवण्यासाठी सुद्धा आपण ॲलोवेरा जेल आणि कॉफी याचं मिश्रण लावून स्वच्छ घासून काढायचं. आता थोड्या वेळानं बघा माझा चेहरा कसा चम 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 चमकणार आहे. तुम्ही म्हणणार हे काय बायकासारखं, तर तसं नाही मित्रांनो. प्रत्येकाला आपण छान दिसावं, रुबाबात दिसावं असं प्रत्येकाला वाटते. याच्यामध्ये फक्त लेडीजनीच सुंदर दिसावं असं नाही, तर आपल्याला आपला चेहरा आयुष्यभर सोबत केलेला असतो आणि आपण चेहऱ्याकडेच लक्ष देत नाही. मग चेहरा आपल्या आयुष्यभर आपल्या सोबत असतो. थोडीशी काळजी घेतली तर आपण त्याचा डलनेसपणा आपण काढू शकतो आणि आपल्या चेहऱ्यावर तेज आणू शकतो. तर बघा माझा चेहरा कसा चमकतोय आणि किती तेज आलाय चेहऱ्यावर. मी ओल्या फडक्यानं सगळं स्वच्छ घासून पुसून घेत आहे. आता ह्याच्यामधले जे आपल्या चेहऱ्यावरचे छिद्र आहे त्याच्यातली सगळी घाण निघून गेलेली आहे आणि मी चेहरा स्वच्छ धुतलाय आणि पुसून घेतलाय. तर बघा किती पहिल्या.